हे बौद्ध जे विहार बांधलेले आहेत ना, हे आमदार साहेबांच्या निधीतून दोन करोड रुपयाचं बांधलेलं आहे. याच्यापूर्वी कधी कोणी काही काम केलं नव्हतं, पण यावेळी खूप योग्य काम झालेलं आहे.
आणि जे सुशोभ सुशोभीकरण आहे त्यामध्ये झाडे वगैरे पूर्ण गार्डन टाईपचं जे काही आहे सर्व काही आहे, त्यासाठी पण एक कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
हे बुद्धभूमी परिसर हे साहेबांनी आम आमच्यासाठी जी देणगी दिलेली आहे खूप मोलाची आहे. त्याचबरोबर जे भोजंती तलावाकडे इतकं सुंदर दृश्य आजपर्यंत मी लहानाची मोठी या ठिकाणी झाले, पण एवढं सुंदर दृश्य या ठिकाणी त्यांनी इथे आम्हासाठी आमच्यासाठी आलेलं आहे, हे पण खूप चांग चांगलं आहे. दुसरी गोष्ट, स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून साहेबांचं फार मोठा इथं मोलाचं योगदान आहे. जसं की दलित वस्तीसाठी लाईटाची सुविधा झालं, जसं रोड वगैरे झालं.
आणि ज्या बहिणी आहेत गरीब, त्यांना ते इतका फायदा भेटलेला आहे त्यांचा की त्यांच्यामुळे त्यांच्या घरात त्यांना संसाराला ते उपयोगी पडलेले आहे.
त्यांनी मागे पण लाडकी बहिणीचे जे फॉर्म निघाले होते त्याच्याबद्दल नेमकं काय चालू आहे महिलाच्या मनामध्ये, यासाठी त्यांनी आपल्या जे मंगल कार्यालय आहे बालाजी मंगल कार्यालय इथे पण आढावा बैठक घेतली होती. तर असे त्यांचे जे मार्गदर्शन चालू आहे ते खूपच प- योग्य पद्धतीने चालू आहे. असे त्यांचे मार्गदर्शन चालू राहावे, आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहे.
उच्च शिक्षणासाठी मुलींना जो खर्च येत होता तो सुद्धा साहेबांनी कमी केलेला आहे, त्यासुद्धा मोफत दिलेला आहे. आणि स्त्री कुठेही आता कमी राहिलेली नाही. मी म्हणते जर साहेबांनी असंच भीमरावजी केराम साहेबांनी जर असंच कार्य करत राहिलं तर मी आत्तापर्यंत सांगते तुम्हाला, आज घरातील स्त्रीच नाही तर घर, समाज, गल्ली, शहर, तालुका आणि या ठिकाणी आपलं पूर्ण महाराष्ट्र राज्यच काय तर भारत देशसुद्धा या ठिकाणी प्रगतशील मार्गावर जाईल असं मी म्हणते. धन्यवाद एकदा करते केराम साहेबांना, अशीच प्रगती करा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहे.
विकासासाठी ठाम भीमराव केराम. भीमराव केराम यांना विजयी करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटण दाबा.